घोषणा काय ओपन सिक्रेटच आहे, त्याच्यामध्ये काही विषय नाहीये. पण अजून काही जागांवर आमचे नेते मंडळी चर्चा करतायत, ती चर्चा चालू आहे आणि चर्चा झाली, युती तर झालेलीच आहे, होण्याच्याच मार्गावर आहे. ऑफिशियली त्याची घोषणा सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी करतील.
परंतु संजय राऊत मात्र आज कार्यक्रम होणार आहे, भव्य कार्यक्रम होणार आहे असं रोज म्हणतायत.
नाही, कार्यक्रम कधी करायचा, युती जाहीर कधी करायची याच्या संदर्भातला निर्णय राजसाहेब आणि उद्धवसाहेब मिळून घेतील, त्याच्यामध्ये काही प्रश्न नाहीये. जागा वाटपाची चर्चा अजून चालू आहे, ती झाली की तुम्हाला सांगू.
काही महत्वाच्या जागांवर तिढा होता, भांडूप असेल, शिवडी असेल, काय झालंय?
नाही, विषय तिढा नाहीये, तिढा कुठल्याही जागेवर नाहीये. पण शेवट तुमचा कार्यकर्ता कोण लढवणार आहे, आमचा कार्यकर्ता कोण लढवणार आहे, त्याच्यामध्ये कोण जास्ती चांगला असेल का, याच्या संदर्भात चर्चा होत राहते. डेटा गोळा केला जातो, डेटा अनालिसिस केला जातो, त्या गोष्टीला थोडा वेळ जातो, त्यामुळे तिथे चर्चा अजून चालू आहे.
परंतु मनसेला समाधानकारक जागा मिळतील असं दिसतंय का चित्र आतापर्यंत तरी?
नाही, मला असं वाटतं बघा कसं आहे, शेवट मुंबईसाठी म्हणून ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि मराठी माणसासाठी ही निवडणूक लढवायची आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे, ही लढाई आम्ही लढणार आहोत. त्याच्यामध्ये जागा हा विषय नाहीये, पण शेवट त्याच्यावर चर्चा होत असते.
संदीपजी, लालबाग परळ असेल,
परंतु या तुमच्या इकडचे जे नाराज लोक असतील ते आयते युतीला जाऊन मिळण्याची शक्यता असते म्हणून घोषणा होत नाहीये का?
आमच्याकडे कोणीही नाराज होणार नाही ना त्यांच्याकडे कोणी नाराज होणार. मला असं वाटतं मुंबईसाठी सॅक्रिफाईस करायला सगळेजण तयार आहेत, बलिदान द्यायला सगळेजण तयार आहेत, त्यामुळे अशी कुठलीही नाराजी नाही. पण शेवट उमेदवार कुठला निवडून येऊ शकतो, काय होऊ शकतं, त्याचे परिणाम काय होऊ शकतात, कुठल्या वॉर्डात कोण, या सगळ्या गोष्टी हा चर्चेचा भाग होतो. ती चर्चा अजून आमचे नेते मंडळी करतात.
संदीपजी, तो ठाकरेंचा, दोन्ही ठाकरेंचा बालेकिल्ला आहे. लालबाग परळ असेल, शिवडी असेल, माहीम दादर सारखा भाग असेल, या ठिकाणी आता निलेश राणे हे स्टार प्रचारक असणार आहेत. निलेश राणेंची त्याच्यामुळे एंट्री होते आहे, तर कशा पद्धतीने बघता आणि त्यांना निलेश राणेंच्या समोर कोणाला उभं केलं जाईल?
असं आहे. कणकवली वगैरे ठीक आहे, मुंबईचं
मुंबई महापालिकेसाठी त्यांच्यावर जबाबदारी दिली असता.
जबाबदारी बघ, कुठल्या पक्षाने कोणावर जबाबदारी देते ज्याचा त्याचा प्रश्न. जबाबदारी पेलवणार आहे का हाही सुद्धा प्रश्न. जबाबदारी द्यायला काय कोणी देतं, पण ती पेलवली पण पाहिजे ना.
संदीपजी, शेवटचा प्रश्न, युतीची घोषणा कधी होणार आहे?
<laughs> लवकरच.
सगळे लवकरच म्हणतात, पण अद्याप.